बघ आमचे दाजी आहेत बघा, सागरचे पप्पा, बघितलं का?
ए दादा, ह्या पोरी मागं टाक रे. मामा इथं बस.
अगं मागं बी जागा नाही ग. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता संध्याची तयारी झाली. पांडू सकाळ सकाळ आलाय निघायला. तर कोणाकोणाला घेतलं ह्यामध्ये?
तेरा जण आहेत.
तेरा कशी बसवली बघू दे. ए चिली पिली हो का? ए गुड्डी इकडे बघ.
ए सनरूफ मध्ये बसायचं कोणाला?
गुड्डीला इथं, कार्तिक इथं, चकुली, राधिका, मनाली.
चला, दरवाजा ओपन आहे बाळा, लावतो का?
पाठीमाग कोण कोण आहे? ए आय हाय, प्रियंका हाय, हो डुग्या माझा डुग्या हाय, कार्तिकी, काकी, लका लका.
सगळे बारा जण आहेत.
तुझ्या गाडीत पण लय बसतात की जंबरनाथ. हा बरं ठीक आहे, जाऊ दे दमाने.
ओके,
हा चला डायरेक्ट हॉलवर. हा हा आणि इकडं कोण आहे?
आम्हाला एक
ओ my बरोबर आहे. आणि दाजी लवकर वर का तुम्ही मित्र मित्र कशावर येत आहे? हा गाडीवर. चला निघा लगेच तुम्ही. आता इकडं कोण कोण राहिले बघ तुम्ही. आता पाठीमागं काय गाडी तर पांढरून पॅक केली, गावातनं बस येणार आहे आता. इकडं सासूबाई तुम्ही कशाने येणार आहे? हा ही गाडी घेऊन. चावी कुठे आहे त्याची? दमाने या चलवा. हा तू
दाजीन मी गावात जातो, गावात सगळ्या
गावातली लोक समधी सांगा, विसरून पासून वस्ती वास्तीची याची त्याची समधी सांगा, सरपंच ही ती.
सगळ्यांना सांगितलंय, काल सगळ्यांना सांगितलंय.
तरी पण अजून एकदा सांग ना, नवरा बायको काम आहे, आम्ही पुढे जाऊन समजा हँडल करतो. हा जमतं या. अ, तू तुझं दात घासायचं चालू, तुम्ही काय नवरा बायको गाडीवर येता या. वहिनी हो रे, एस कोणरा होय गाय उरकलंय तुमचं. वहिनीने सकाळ धरणं समजायला आवरावरी करून बारके पोरं हे केलं. आता ही जोड मागणं येते या. तर अं, केशव आपण दोघं गाडीवर चल बरं, थांबूच नको तर तसलं लाटळपणा करू नको, डायरेक्ट हॉलवरती. <laughs> बरं चला, ह्याप्रमाणे तुम्हाला सांगतो आजचा दिवस उगवलाय आणि निघतोय आता आम्ही. तर हा इकडलं पण काढलेलं दाखवलंच आहे काल, तरी पण चला डायरेक्ट तुम्हाला आता हॉलवरचं.
इकडं काढलेलं लय भारी.
तर फायनली मित्रांनो पहिलं गावातल्या घरच्या घरी आलो. इकडं बघा, इथं आता काय आहे, इथं टी व्ही हा टी व्ही न्यायचा आहे. इकडं तुम्हाला सांगतो ही मशीन आहे, इकडं मिक्सर आहे, अं, इकडं फॅन आहे आणि इकडं हा फ्रीज आहे गोदरेजचा. तर एवढं सामान घेऊन जायचं आहे, रुकोता पैसे मांडायचे आहे तुम्हाला सांगतो. तर अं, केशव, मी आणि बप्पा ह्या तिघांनी मिळून तुम्हाला सांगतो हे असं घेतलेलं आहे. तर बघू आता हे बाकीचा रुकोत मांडलेला आहे, तर हे पण घेऊन जायचं आहे आम्हाला. आम्ही पिकअप बघतोय. फायनली मित्रांनो कुंभेज फाटा इथं आपल्या मंगल कार्यालयावर पोचलो होतो. इथं नवरीची गाडी आहे बघ. आता ही गाडी घेऊन मी चाललोय, तुम्हाला सांगतो तिकडल्या ह्यांना आणायला, कोंडेची लोक आणायला. तर इथं आहे हा डी जे ज्योतिर्लिंग डी जे लावलाय बघा, इथं बघितलं का, असा हा डी जे लावलाय. इकडं बायको तर माझी पळतच आली का.
गजरा आणायचं स्वीटीसाठी, गजरा भेटलं नाही स्वीटीला गजरा.
बरं आणतो आणतो,
तिथं मामाची वाट बघतात, भाऊजी नाही तुम्ही नाही तर नाही तिथं बघा आधी लागतंय, भाऊजी पण नाहीत.
जीवरला जीवरला चाललोय. हा बर, हा श्री समर्थ कृपा मंगल कार्यालय इथं लगीन आहे माझ्या डुग्या मा. हा चला,
माझं गळ्यातलं नीट करा.
हा ते आणतो. असं नियोजन केलंय.
मग अर्जू आलाय बघा. सागर स्नेह सुग्रीव. कोण कोण आहे? ताना कुठे आहे? असं लावून घेतलं ह्यांनी रुखवत बघा, भांडे कुंडे. ओके जमतंय. बाकी चिली पिली आहे, अजून काय तयारी नाही. आता गाडी घेऊन निघालोय मी कोंडेजकरांना आणायला.
मावशी आली म्हणा माझी.
ओ डुगे मामाच्या ही मावशी आहे बघा आमची वंदना ताई.
मावशी आली म्हणकी.
तर आईची जुनी मैत्रीण आहे आणि आम्ही गावात होतो तेव्हा एकदम एकदम गष्ट काय तिला द्यावं हे करणार. तर फायनली निघालोय बघा नवरीची गाडी घेऊन मी कोंडेज मामाच्या गावाला चाललोय. आजी आजोबा यांना समजायला आणायला. दुर्गा मामा आला मागं लागला. तर फायनली मित्रांनो मी आलोय माझ्या मामाच्या गावाला इकडं. तर वस्तीवर राहते ती. तर इकडं तुम्हाला सांगतो, इकडं काशी आहे मामाची मुलगी एकदम बारकी. ही बाळीची म मधव्या मामाच्या पोरीची हा ती हा.
मोठीच आहे, मोठी.
तर आता इकडं बघूया ह्यांचं नियोजन कुठवर आलंय, काय काय कुठवर. मामीने ट्रॅक्टर घेतलाय बघा ही आता आमच्या ही बघितलंय, हे असा ट्रॅक्टर घेतलाय, अवजार हे ते विशेष खोल आहे. हे समजा आमचा गोंगारटा आहे, बघितलंय का कसा आहे इकडं.
तर माझं सोडलं या.
मग तुमच्यासाठी तुम्हाला सांगतो स्पेशल गाडी आणली की अजून काय पाहिजेत.
तेच म्हणलं नेमा वरड तरी
मामी लय नटलंय गाड्या. तसं हा ती तर आहेच की. हा जता कधी आली तू? ही बघितलं, ही मावस बहीण आहे माझी सखी. तर तुम्हाला सांगतो लय दिवसात बघितली असेल तुम्ही, कधी दिसलीच नाही
इथं काल आणलेल्या बांगड्या कमी पडल्या की घालायला ह्यांना.
होय का? मग जास्त आणायचं तुम्हाला नको म्हणलं होतं कोणी. आणि ही माझी मावशी आणि ही काका.
आणि ही कोण?
कोण ही बाई? ही मामाची पोरगी. इकडे मामाचा मुलगा, ही पण कधी बघितलं नसन. दादू कधी आला?
आज संध्याकाळ सकाळी आलो.
हा हा ही मामाचा दुसरा मुलगा, हे गोट्या. आणि हा दादा, ह्या मामीची मुलं. मामी तुमचं समधी दाखवू का <laughs> किती ती किती ती. हा आणि दीपक काय ओळखूच ये नाही गाड्या, सुधारली की चांगली. हा दादू काय खाय घातलं रे तू?
मग
काय खाय घातलं? ओळखूच ये नाही की अक्का माझी तर ओळखूच ये नाही. हा ही मामाची मुलगी, ही एकदम मोठी ऋषी. मुलगा झालाय, कॉंग्रॅच्युलेशन. हा मग पोरगच बरं आहे की, बास की आता टेन्शन गेलं गे.
कशाला पोरग?
आणि ही दुसरी मामाची मुलगी, किती दोन नंबरची, एक नंबर दोन नंबर. बाळी कुठे आहे? ही कुठे आहे आपलं? अं, निकी कुठे आहे?
मुनी मुनी तिकडे
हम्म एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर.
चुकला नंबर.
हो बरोबर आहे. इकडं पाच नंबर, सहा नंबर. आणि हे आजोबा बघितले का? हे अण्णा आमचं. तर आता ह्यांना समजायला घेऊन जायचंय. काका ते माझे हैदराबादला असते मावशी. अजय काय करते? हा खुलवर काढते काय?
फुलवर काढते बाबा. फुलवर का लेकीला देते दहा हजार राजी
गाडा असला जिंजा बिंजा गाड्यात.
आ?
दर म्हणून.
तर तुम्हाला माहित आहे आपला मुंबईचा तानाजी समधीजण त्याला ओळखतात. तर त्याचे वडील आहेत हे, बघितलं का? काकात नाही, तर हैदराबादला असतात तिथे. तर आता ह्यांना समजायला घेऊन जातो. ए, चला की, चला चल लवकर.
चला
ही अण्णाची शर्ट आईच्या वडिलाची. तिकडं म्हशी दूध प्यायला.
जांभळ
जांभळे आलेत का? गोटा कधी येतोय
मी येतोय ना आता मागणं. ए तुझ्या बापाचा बी, हा?
मामा? तुम्ही गाडी येता का ह्याच्यातच?
हे द्यायचं येतो.
चला मग चला. दुर्गे माव बघितलं माझा कसा बसला इकडं. ही माझ्या मामाचं घर बघितलं का? असं रान हे तिकडं खाली आहे, ते काय विषय नसतोय आपल्यात. दुर्गे मामा माझा कसा बसला बघितलं गाडी चालत. आणि हे काकीचं, काके काकी कुठे आहे? आणि तुम्हाला माहिती आहे माझं लगीन आणि रेखाचं लगीन एकातच झालतं, तीच तिचं ही घर. चल की कधी ये मग, पण काय ये पण. चला लवकर बसा. कोण कोण कुठं कुठं बसतं या बघा.
पुढून या.
ही बाळी बसली पुढं मामा इकडे, ही एकदम बारकी मागे बसली.
ए पिल्याला घे एक.
ही समधी चला.
पिल्या ये इकडं मावपाशी.
दीपाली इकडे तू इकडं इकडल्या साईडला बस. ही मामाच्या पोराची बायको म्हणजे ही पण हे आमच्याकडनं पण लय जवळच आहे. मीच लगीन लावून दिलं हे.
बहीणच लागते तरी म्हणजे जवळच
ही हिकडनं बहीण म्हणजे वडिलांच्या मावशीच्या मावस भावाची
मुलगी.
मुलगी आहे. हा वडिलांच्या आहे. आणि हे इकडं तुम्हाला सांगतो, इकडं ह्यांचं मामाच्या मुलाला देऊन टाकले.
बळच बसविलंय.
हे मामाचा मुलगा बारका.
गाडी कार.
ए तुला यायचं नाही काय का का? बरं ठीक आहे. बरं चला मामी, चला बसा. अजून कोण कोण येतं? चला बसा पडपड. हा पत्रिका कशाला, घरचं लगीन आहे आपलं.
तिच्या घरी जाऊन दिली.
हा घरी जाऊन दिली म्हणलं विषय आहे का?
बाळा बाळा थांब थांब.
ते बाहेर ना
नाही, आजीला आणायला जायचं सोमा फक्त. बघ ना कोणतरी एखादा असेल बघू.
मग आपल्याला जायला लागन.
हा गाडी आहे.
गाडी आहे की मोटरसायकल
चिरंजीव सागर यांची हळद सौभाग्यवती लक्ष्मीबाई, सौभाग्यवती राजश्री, सौभाग्यवती माया, सौभाग्यवती सारिका, सौभाग्यवती लता.
इकडं नवरीची. मग हे काय आपलंच आहे की समधी गँग. चलू द्या चलू द्या. हा गजरा आणायच्या त्यांना घेऊन आलो मी.
लग्नापर्यंत घेऊन या फक्त, त्यांचा मेकअप करायचा टाइम.
अर्जूची मंडळी पण आली बरं का. हा विषय नाही रिया, तिचा मेकअप चालू या. साक्षी ही पुढं. अयो रील स्टार <laughs> दिव्या मम्मी असू द्या असू द्या. होय असू द्या असू द्या. ठीक आहे, चलू द्या चलू द्या, काय नाही अडचण. आणि जोता ही कोण आहे माहिती आहे? बहीण आहे माझी, मावस बहीण. हा त्यांना ओळखी करून देतोय आतमध्ये. इकडं चालू आहे ह्यांचं.
हॅलो, चला पर्यटन मावशी, हा दर्शन करून घ्यायचा आहे.
बर चला चलू द्या तुमचं.
पर्यटन मावशी, हा दर्शन करून घ्यायचा आहे, चला लवकर करा.
दादा कुठे? दादा कुठे? सोमा कुठे? कुठे गेलं वहिनी?
आहेत की बाहेर?
सुधारला काय तुम्ही?
कधी आला या?
मी लय वेळ झाला आलो, कोंडेजला गेलतो.
हा या.
ही माणसं नाही आपली.
काय रात्री पावसाने लय लढा केला काय?
लय केला अगं, लय गँग घेऊन आलो, गाडी मोठी घेऊन गेलतो, आता घेऊन आलो.
होय, कोंडी जाऊन आणले ते डोन आणला का नंदा मामी डोना?
हा हा कोंडीचा नंदा बघ की किती गोंगाट आणलाय, गाडी वाकायला लागली. <laughs> हा हो इकडे गँग बसलंय समजा. आता फायनली सामान लावून घेतलं. इकडं कपाट, इकडं भांडी, इकडं रुखवत, इकडं बघा असं सोफा फिफा,
सकाळी सात वाजता आलोय आम्ही.
असं टी व्ही वगैरे लावला इकडं. असा इकडं आपलं गँग बसलंय. हा हा मला जायचं या. आमचा नॅशनल हायवे.
नाही, ते बसत नाही, ते बसत नाही.
पुढं पुढं ओके बस कर. हे बघितले का संधी तुम्हाला सांगतो माया मामाच्या फक्त एका घरची माणसं आहेत बरं का, एवढी एकाच.
ए बाप्या, तू मामाला घेऊन ये बाहेर, मामाला आत्याला घ्या आणायला होते, पण दादा येतात.
तर गाडी पॅक झाली आहे.
अहो निमीच आहेत, निमीच आहेत.
इकडं बघितलं, तिकडं बघितलं का काका मावशी फक्त हैदराबादची तिकडली.
गोट्या खाली.
दादू पण आलाय अं, मुंबईवरून. दादू कधी आलाय तू?
सकाळी सकाळी.
सकाळी आलाय ना? हा.
आम्ही रात्री आलो होतो, सकाळी आला.
इकडं म- आजोबा पण बसल्यात, आईचं वडील. इकडं बघितलं का समधी बसल्यात. अ, अध्यक्ष कुठे आहेत?
मी आहे, मी आहे ना.
कुठे आहे? कुठे आहे? हा अध्यक्ष आहे. निघायचं का?
मग काका राहिले. अजून कोण राहिले?
आजी आजी मागून येते. ए कासे, तू उठून पुढं सर, पुरी घे इकडं.
चला संधी घेतल्यात हा.
अण्णा इकडं सरकाल, ते मामा बसतील इकडल्या साईडला अण्णाच्या मग.
ते बाहेर ना
नाही, आजीला आणायला जायचं पाहुणे फक्त. बघ ना कोणतरी एखादा असेल मग.
मग आपल्याला जायला लागन.
हा, गाडी आहे.
गाडी आहे की मोटरसायकल.
चिरंजीव सागर यांची हळद सौभाग्यवती लक्ष्मीबाई, सौभाग्यवती राजश्री, सौभाग्यवती माया, सौभाग्यवती सारिका, सौभाग्यवती लता.
इकडं नवरीची. मग हे काय आपलंच आहे की समधी गँग. चलू द्या चलू द्या. हा गजरा आणायच्या त्यांना घेऊन आलोय मी.
लग्नापर्यंत घेऊन ये फक्त, त्यांचा मेकअप करायचा टाइम.
अर्जूची मंडळी पण आली बरं का. हा विषय नाही रिया, तिचा मेकअप चालू या. साक्षी ही पुढं. अयो रे रील स्टार <laughs> दिव्या मम्मी असू द्या असू द्या. होय असू द्या असू द्या. ठीक आहे चलू द्या चलू द्या, काय नाही अडचण. आणि जोता ही कोण आहे माहिती आहे? बहीण आहे माझी, मावस बहीण. हा त्यांना ओळखी करून देतोय आतमध्ये. इकडं चालू आहे ह्यांचं.
हॅलो परदेश मावशी, हा दर्शन करून घ्यायचा आहे, चला लवकर करा.
चला चलू द्या तुमचं. दादा कुठे? दादा कुठे? सोमा कुठे? कुठे गेलं वहिनी?
आहेत की बाहेर?
सुधारला काय तुम्ही?
कधी आला या?
मी लय वेळ झाला आलो, कोंडीजला गेलतो.
हा या.
ही माणसं नाही आपली.
काय रात्री पावसाने लय राडा केला काय?
लय केला अगं, लय गँग घेऊन आलो, गाडी मोठी घेऊन गेलतो, आता घेऊन आलो.
होय, कोंडी जाऊन आणले ते.
हा हा कोंडीचा नंदा बघ की किती गोंगाट आणलाय, गाडी वाकायला लागली.
होय, डोन आणला का नंदा मम्मी डोना?
<laughs> हा हो इकडे गँग बसलंय समजा.